नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजप पक्षातील ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इंदापूर मतदारसंघाची जागा विद्यमान आमदार दत्ता भरणे यांनाच मिळणार असल्याचं सांगितले जात आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी महायुतीकडे उमेदवार मिळणार नसल्याचं दिसत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे विभाजन झाल्यानंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये गेल्याने राजकीय समीकरण बदलले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांमध्ये स्पर्धा दिसून येत आहे. विद्यमान आमदाराचं तिकीट देण्याचा निर्णय महायुतीने ठरवला असल्याने इतर पक्षाच्या नेत्यांनी वेगवेगळे पर्याय पाहायला सुरुवात केली आहे. आणि कोल्हापूरमध्ये कागलच्या विद्यमान आमदार हसन मुश्रीफ यांना उमेदवारी देण्यात येणार आहे. त्यामुळे भाजपाचे मोठे नेते समरजितसिंह घाटगे यांनी देखील शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. तसेच हर्षवर्धन पाटील यांनी देखील असा निर्णय घेणार असल्याचं मोठं शक्यता निर्माण केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.